सातारा-शहरालगत असलेल्या सैदापुरात मागासवर्गीय समाजाला स्मशानभूमी नसल्याने येत्या पंधरा ऑगस्ट रोजी मिलिंद कांबळे यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आत्मदहनाचा इशारा दिला आहे. गेली अनेक वर्षे शासन दरबारी पाठपुरावा करूनही बौद्ध मागास समाजाला हक्काच्या जागेतही अंत्यविधी करता येत नाही. जिल्हाधिकाऱ्यांनी तातडीने याबाबत निर्णय घ्यावा अशी मागणी कांबळे यांनी केली आहे.
मी श्री मिलिंद वामन कांबळे, समाजसेवक, सैदापूर. स्मशानभूमीचा एक प्रस्ताव घेऊन मी ग्रामपंचायत आणि कॅनल विभागामध्ये गेलो होतो. कन्हेर कालवा या कालव्यामध्ये त्यांना एक प्रत दिली आणि कलेक्टर साहेबांना निवेदन दिल्यानंतर तीन वर्ष झालं चाललं स्मशानभूमीचा आम्ही प्रस्ताव मंजूर करतो करतो पण अजून कोणीही केलेला नाही. ग्रामपंचायत त्याची दखल घेत नाही आहे आणि सदस्य आणि सरपंच मिळून हे सगळे कारवाई करून आम्हाला बाजूला टाकतात, डावलत आहेत, एवढंच आम्हाला म्हणायचं आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे हे लोक डावलतात का हेच कळत नाही. मागासवर्गीय समाजासाठी स्मशानभूमी मागितली, तशीच मी सर्वांसाठी पण वापरायला तयार आहे. मग ही लोकं माझ्या संग असं का वागतात, आमच्याशी अन्याय काय करतात, हे आता सरकारनं ठरवायचं, शासनाने ठरवायचं. बस. आता पंधरा तारखेला माझा आत्मदहनाचा इशारा आहे, तो मी पूर्ण करणारच. हीच माझी विनंती आहे की फक्त आमचा प्रस्ताव लवकरात लवकर मंजूर करा, मी आत्मदहन हे करणार.
तुम्ही या संदर्भात कोणाकोणाला निवेदन दिले, किती वर्षापासून चाललं आहे?
आणि कलेक्टर साहेबांना हे निवेदन दिलेलं आहे, गट विकास अधिकारी यांना निवेदन दिलेलं आहे, कन्हेर उजवा कालवा उपयंता अभियंता यांना पण दिलेला आहे, परंतु त्यांनी हात बाजूला केलेले आहेत. ते म्हणतात ग्रामपंचायतची जागा आहे, मग ग्रामपंचायत प्रस्ताव देत नाही आहे, निधी आम्हाला मंजूर होत नाही, तर आम्ही कसं काय करायचं, काय करावं हेच कळणं झाले. तर मी आत्मदहन हे करणारच, किती काय जातं, स्मशानभावी स्मशानभूमी हे माझी मंजूर झालीच पाहिजे.
कधीपासनं प्रश्न प्रलंबित आहे? कुठल्या गावात विषय आहे? काय अवस्था आहे नेमकी समशा तिथली?
गावामध्ये आत्ता सध्या स्मशानभूमी नाही, कितीतरी पिढ्या गेल्या तरी स्मशानभूमी सैदापूरला नाही आहे. तर सैदापूरच्या स्मशानभूमीसाठी जर मी झटत असेल तर सगळ्यांना सर्वांनी मला साथ द्यावी अशी इच्छा होती माझी, पण ते मला डावलतात आम्हाला लोक आणि जनतेमध्ये आमचा जनतेमध्ये आमचा प्रकोप निर्माण करून ठेवला या लोकांनी. सरपंच, ग्रामसेवक आणि हे सगळे प्रस्ताव मंजूर करत नाहीत. ग्रामपंचायतची जागा असून देखील म्हणतात की जागा दुसरीकडे झाल्यानंतर मिळवून देतो, असं का? सध्या जागा तिथं उपलब्ध आहे त्या ओढ्यामध्ये, मग त्या ओढ्यातल्या जागेमध्ये आम्ही आत्मदहन पूर्वीपासून करतो या, मग ते आम्हाला आपला हे प्रेतं जाळतोय तिथं, मग ते प्रेतं तिथं जाळले जाते, स्मशानभूमी तिथंच आहे, मग का दिली जात नाही जागा?
बस.
शेजारचे कोण आहेत ते शेजारी म्हणतात की आमची जागा तिथे शेजारी आहे, मग आम्ही काय करावं? तर ते शेजारच्या जागेचा तिथं काही प्रश्नच येत नाही आहे, असं आहे ना. मग आमची जागा स्मशानभूमीची असताना आम्हाला मिळत नाही आणि सर्वांसाठी ते करतोय, माझ्या एकट्यासाठी नाही आहे, मग हे का होत नाही? आमच्यावर तो अन्याय होतो. त्यामुळे मी आत्मदहन हे पंधरा ऑगस्ट दिवशी करणार आहे, हे ठरलेलं आहे. मिलिंद कांबळे, सैदापूर.